बदलापूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे सर्वेसर्वा अध्यक्ष आणि खासदार शरद पवार यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख यांनी शरद पवारांच्या वाढदिवसानिमित्त सन्मान कर्तृत्वाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमात शहरातील आशा सेविका, माजी सैनिक, खेळाडू, पत्रकार आणि विशेष कर्तृत्वांचा सन्मान करण्यात आला. कात्रप चौकातील श्रीजी हॉलमध्ये हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेसचे सुभाष पवार, ग्रामीणच्या जिल्हाध्यक्ष विद्या वेखंडे, सदामामा पाटील, हेमंत रुमणे, शहराध्यक्ष अनिता पाटील, भूषण देशमुख यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
देशाचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय शरदरावजी पवार साहेब यांच्या चौऱ्याऐंशीव्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज बदलापूर शहरामध्ये आमचे मित्र अविनाशजी देशमुख आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या वतीनं बदलापूर शहरातील विविध क्षेत्रामध्ये कार्य करणाऱ्या, मग ते वकिली क्षेत्रात असतील, आरोग्य क्षेत्रामध्ये असतील, शैक्षणिक क्षेत्रात असतील किंवा इतर सगळ्याच क्षेत्रामध्ये चांगलं काम करणाऱ्या कर्तृत्वांचा सन्मान आज या ठिकाणी झाला आहे. निश्चितच हा चांगला उपक्रम अविनाशजी देशमुख आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी या ठिकाणी केला आहे. त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. ज्यांचा ज्यांचा सन्मान या ठिकाणी झाला त्यांनासुद्धा त्यांचंसुद्धा अभिनंदन करतो. त्यांनासुद्धा पुढच्या काळासाठी शुभेच्छा देतो. आणि हा एक चांगला उपक्रम पक्षातर्फे या ठिकाणी आयोजित केला आहे. खरं म्हणजे पक्षाचं धोरणसुद्धा हेच आहे, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हे गेल्या अनेक वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं धोरण राहिलेलं आहे आणि त्या अनुषंगानं आज पक्षाच्या वतीनं हा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे.
आदरणीय पवार साहेबांचा वाढदिवस चौऱ्याऐंशीवा वाढदिवस आज बारा तारखेला झाला. त्या वाढदिवसाच्या निमित्ताने पूर्ण देशभर सर्व पक्षाचे लोकांनी, इतर पक्षाच्या देखील आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या देखील लोकांनी आज तो का कार्यक्रम सगळ्यांनी राबवला, देशभर राबवला. आणि त्यानिमित्ताने आज आम्ही बदलापूरमध्ये देखील आमचे अविनाश देशमुख आहेत यांनी तो कार्यक्रम आज घेतला आणि त्यांचे सगळे सहकारी त्यांना सब सोबत सहकार्य करत केलं. आणि त्यानिमित्ताने हा जो कार्यक्रम घेतला त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून पूर्ण बदलापूर शहरामध्ये किंवा परिसरात ज्या ज्या लोकांनी चांगलं उत्कृष्ट काम केलं आहे, म्हणजे ते आर्मीत असू देत, नेव्हीत असू देत, शिक्षण क्षेत्रात असू देत किंवा सामाजिक क्षेत्रात असू देत, आमच्या आशा महिला वर्कर्स असू देत, बचत गटांचं काम करणाऱ्या महिला असतील, अशा सगळ्यांचा सन्मान आज इथे केला गेला. आणि पवार आदरणीय पवार साहेबांचं ध्येयच ते असतं की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या हेतूने पक्षाचं कामकाज चालू असते. आणि ते करत असताना आम्हाला देखील त्यांच्यासोबत आम्ही काम करतो इतके वर्ष, ते आम्हाला त्या त्यामुळे आम्हाला देखील खूप आनंद वाट वाटतो की त्यांच्यासोबत काम करतो आम्ही.
ताईने आताच सांगितलं, ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. त्या धर्तीवरती पवार साहेबांचं साहित्य, कला, क्रीडा, पत्रकारिता सगळ्या क्षेत्रामध्ये जे काही कार्य भरीव कार्य आहे, पवारसाहेब फक्त राष्ट्रवादी नेते नाही आहेत, सर्व पक्षीय नेते आहेत, हे आत्ताच दिसते आणि पूर्वी पण दिसलेलं आहे. त्या अनुषंगानं पवारसाहेब ज्या ज्या क्षेत्रामध्ये त्यांचं योगदान आहे त्या त्या क्षेत्रामधले प्रावीण्य त्या क्षेत्रामध्ये लोकांनी केलेलं आहे, काम केलेलं आहे, आपलं आयुष्य वेचलेलं आहे, त्या त्या लोकांचा सत्कार करणं हे माझं आणि माझ्या पक्षाचं कर्तव्य आहे. म्हणजे तो पक्षाचा मोठा नेता असू द्या की जमिनीचा कार्यकर्ता असू द्या, याही पुढे माझ्या सगळं सहकार्याने आज हा कार्यक्रम यशस्वी करण्यामध्ये खूप त्यांनी मेहनत घेतलेली आहे. मी त्यांच्या मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि पवार साहेबांच्या विचारावरती चालणारे जे काही गोष्टी असतील त्या भविष्यात आम्हाला सगळे घटक पक्षाला कसे जोडतील या विचारानं आम्ही बांधील असू.